म्हणजे एक जमाना होता ह्या नाटकाचेच आम्ही ऑड डेला पण म्हणजे सोमवारी, बुधवारी 3-3 प्रयोग केले दिवसाला. बरेच जण म्हणजे वा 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 धन्यवाद तुम्ही ते करताय वगैरे असे मेसेजेस येत आहेत, लोक वगैरे एवढे खुश आहेत. ट्युनिंग एवढं चांगलं होतं की आम्ही नुसते दोघांनी एकमेकांकडे बघितलं तरी दोघांच्या मनात काय चाललं एकमेकांना कळतं किंवा आत्ता प्रशांतला काय बोलायचं किंवा मला काय बोलायचं.
तब्बल 20 वर्षांनंतर आपण पुन्हा एकदा Gela Madhav Kunikade रंगमंचावर आणतो, त्याबद्दल थोडंसं सांगा.
नाही, म्हणजे खरं म्हणजे आमच्यासाठी हे काल परवा झाल्यासारखंच आहे आणि एवढं अतिशय गाजलेलं नाटक आणि जे करायला मजा येते म्हणजे प्रयोग जसं प्रेक्षकांनी भरपूर भरभरून प्रेम दिलं ह्या नाटकाला तसं अजूनही देत आहेत. कारण अजूनसुद्धा अडून अडून चौकशी व्हायची, अरे ते नाटक करा ना Gela Madhav Kunikade कधी कधी, म्हणजे मला माझ्या मुलांना दाखवायचं आहे वगैरे, अशी एवढी लोकांची उत्सुकता होती. आणि आज म्हणजे बरेच जण म्हणजे वा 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 धन्यवाद तुम्ही ते करताय वगैरे असे मेसेजेस येत आहेत, लोक वगैरे एवढे खुश आहेत. ते म्हणजे हे अतिशय म्हणजे एक वेगळंच असं नाटक आणि कधी कधी होऊन जातं म्हणतात ना तसं आहे.
पण त्याचे आपण लिमिटेड प्रयोग करतो, तर त्याविषयी थोडंसं.
हो, कारण का लिमिटेड म्हणजे काय, मी थोडाफार बिझी आहे, प्रशांत खूपच बिझी आहे, तर ते सगळं सांभाळून ते करणं वगैरे. आणि हल्ली कसं झालं आहे बघा तुम्ही, म्हणजे ते दंगलीचा काळ, नंतर कोविड बिविड, थिएटर बंद होती आणि हल्ली सध्या शक्यतो शनिवार रविवारच प्रयोग होतात. म्हणजे एक जमाना होता ह्या नाटकाचेच आम्ही ऑड डेला पण म्हणजे सोमवारी बुधवारी 3-3 प्रयोग केले दिवसाला. पण आता ते काळ बदलला आहे, दिवस बदलले, हल्ली नाटकांचे प्रयोग हे शनिवार रविवारीच होतात. तर त्यामुळे एवढी नाटकं तर प्रत्येकाला शनिवार रविवार कसा मिळणार, तर त्यामुळे ते सगळा विचार करून ते तसं ठरवलेलं आहे. आणि प्रशांतच्या मनात आणखीन पण नाटकं करायचं, एखादं नवीन नाटक पण करायचं असं चाललेलं आहे, त्यामुळे सध्या तरी ते तसंच.
इतक्या वर्षांनी पुन्हा एकदा प्रशांत दामलेंसोबत काम करतानाचा अनुभव कसा आहे?
नाही, उत्तम. म्हणजे आमचं दोघांचं ट्युनिंगच चांगलं, त्यामुळे तर 1800 प्रयोग कशाला म्हणतात, 1800च्या वरती आम्ही प्रयोग केले. तर त्यामुळे म्हणजे ट्युनिंग एवढं चांगलं होतं की आम्ही नुसते दोघांनी एकमेकांकडे बघितलं तरी दोघांच्या मनात काय चाललं एकमेकांना कळतं किंवा आत्ता प्रशांतला काय बोलायचं किंवा मला काय बोलायचं, एवढं चांगलं ट्युनिंग आहे. तर ते आणि ते ट्युनिंगमध्ये कधी फरक पडणारच नाही, कारण ते कायमच म्हणजे झालेलं असं ट्युनिंग आहे कायमचं.
प्रेक्षकांना काय सांगाल?
काय नाही, या नाटकाला आधी ज्यांनी बघितलं त्यांनी पण या नवीन तुमच्या मित्रांना, तुमच्या फॅमिलीला सगळ्यांना घेऊन या आणि नक्की गॅरंटी देतो की तुम्ही सगळेजण एकत्र बसून हे नाटक एन्जॉय कराल.
मदतनीस नेमावा.
अरे मदतनीस कशाला, मी आहे ना मी.
नको रे, उगाच तुला त्रास.
नाही म्हटलं जाय ना, friend in need, friend in need.
नाही, तू नको.
बर, नको तर नको.
अरे असं म्हणजे काय, हनुमान जसा रामाबरोबर होता तसा तू माझ्या बरोबर राहा. हसायला काय झालं रे?
राम एकपत्नी होता ना.
प्रश्न तो नाहीये, प्रश्न राम आणि हनुमान यांच्या संबंधाचा आहे. मला किती बोलायला होतोयस? मला आता उशाकडे जायचं म्हणजे परत तिकडे बडबड करायला आलं. दाराला आतून कडी लावून घ्या, दात फोडून तुझे. नाही नाही, हे नाही तोडणार.
मग मी नाही लावत जा.
मराठी चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकन दाबायला विसरू नका.